अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे सत्तावीस एप्रिल, वार आहे शनिवार आणि या दिवशी आलेली आहे संकट चतुर्थी. चतुर्थी म्हटलं की आपल्यासमोर येतात ते म्हणजे गणपती बाप्पा. चतुर्थी जी आहे ते गणपती बाप्पांना समर्पित असते आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा देखील कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित केलेला असतो. या दिवशी आपल्याला विधियुक्त गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. त्यांना पंचामृत किंवा शुद्ध पाण्याने त्यांच्या त्यांच्यावरती अभिषेक करायचा आहे. प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. अशा पद्धतीने बाप्पांची पूजा करायची आहे आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काही उपाय आणि सेवा देखील करायच्या आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला अशा ठिकाणी एक सुपारीही अर्पण करायची आहे. यामुळे सात पिढ्याचं दारिद्र्य हे नष्ट होईल. आपल्या घरातील भांडणे, कटकटी, मतभेद, अडचणी, दोष, संकट दूर होऊन आपल्या घराची, मुलाची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणपती बाप्पा विद्येचे देवता, विद्या देणारे, ज्ञान देणारे, त्याचबरोबर विघ्न नष्ट करणारे, संकट दूर करणारे देवता मानले जाते आणि म्हणूनच कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही बाप्पांच्या आगमनाने केली जाते. सर्वप्रथम गणपती बाप्पांना पूजनीय मानलं जातं आणि यानंतर शुभ कार्य पार पाडलं जातं. कारण त्या शुभ कार्यामध्ये कुठल्याही अडचणी, विघ्न हे येऊ नये आणि ते शुभ कार्य चांगल्यारीत्या पार पाडावं यासाठी सर्वप्रथम गणपती बाप्पांना पूजनीय मानलं जातं. जर आपल्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर अशा वेळेस आपण सुपारीला गणपती बाप्पांचं प्रतीक मानून पूजा करत असतो. जर आपण या चतुर्थीच्या दिवशी आपण सुपारी संबंधित उपाय जर आपल्या घरात केले तर आपल्या घरात धनामध्ये वाढ होते, त्याचसोबत सुख समृद्धीसुद्धा वाढत असते आणि असेच उपाय केल्याने व्यक्तीला व्यवसायात, करिअरमध्ये सुद्धा उपयुक्त ठरू शकतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजेचे वेळी सुपारीला विशेष महत्त्व आहे. विड्याच्या पानासोबतच सुपारी देखील पूजेमध्ये ठेवली जाते आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे गणपती बाप्पांना सुपारी ही अतिशय प्रिय आहे आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे ना, हा उपाय आपल्याला चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. उपाय आपल्याला का करायचा आहे? जर घरामध्ये सतत भांडणं होत असतील, काही दोष आपल्या घरामध्ये असेल, आपल्या घराची प्रगती होत नसेल, घरावर वारंवार संकट अडचणी येत असेल, कोणतेही विघ्न घरावरती किंवा आपल्या कुटुंबावरती येत असेल, आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, आपल्या घरातल्या कर्त्या पुरुषाची प्रगती होत नसेल, आपला पती एखादा व्यवसाय करत आहे, तर हा उपाय तुम्ही नक्की करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक सुपारी घ्यायची आहे. सुपारीला पहिले पूजेमध्ये वापरलेली नसावी, कीड लागलेली नसावी. एक अखंड सुपारी तुम्हाला घ्यायची आहे. एक दिवा तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. एक तामण घ्यायचं आहे, त्या तामणामध्ये तुम्हाला ही सुपारी ठेवायची आहे आणि त्या सुपारीचा तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमो नमः, ओम गण गणपते नमो नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे, त्यावर हळदीने स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिकला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्यावर एक विड्याचं पान ठेवायचं आहे. किंवा तुम्ही विड्याचं पान नसेल तर तुम्ही आंब्याचं पान ठेवलं तरीही चालेल. आता बघा, विड्याचं पान नाही, आंब्याचं पान नाही, अशा वेळेस काय करायचं आहे, मुठभर तांदूळ सुद्धा तुम्ही ठेवू शकता. त्यावर स्वास्तिकवरती तुम्हाला हे तांदूळ ठेवायचं आहे आणि त्यावर तुम्हाला एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि त्यावर त्या नाण्यावरती तुम्हाला ही सुपारी ठेवायची आहे. सुपारीला हळद कुंकू अक्षदा फुल अर्पण करायचं आहे. दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. ज्या काही समस्या असतील त्या समस्यासाठी तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायचं आहे. त्या समस्यासाठी तुम्हाला विनंती करायची आहे. ही माझ्या घरातली समस्या आहे, ही दूर होऊन जाऊ दे गणपती बाप्पा, असं तुम्हाला तुमच्या मनोमन तुम्हाला बोलायचं आहे. जी तुमची समस्या आहे त्या समस्याबद्दल तुम्हाला बोलायचं आहे. सुपारीची पूजा करून झाल्याच्या नंतर तुम्हाला प्रार्थना करायची आहे गणपती बाप्पांना. आणि तुम्हाला एक वेळेस तुम्हाला गणपती अथर्व शिष्याचं पठण करायचं आहे. एक वेळेस तुम्हाला गणपती अथर्व शिष्याचं पठण करायचं आहे. यानंतर पिवळा किंवा लाल कापडामध्ये तुम्हाला ते एक रुपयाचं नाणं, सात मिरे ठेवायचे आहेत आणि ही सुपारी ठेवायची आहे. तुम्हाला लाल किंवा पिवळा रंगाचा कापड घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये ही सुपारी ठेवायची आहे. एक रुपयाचं नाणं उचलून ठेवायचं आहे आणि सात काळे मिरे तुम्हाला ठेवायचे आहेत आणि याची तुम्हाला पोटली बांधायची आहे. ही पोटली तुमच्या तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता. तुम्हाला एखादा व्यवसाय असेल तर तुम्ही व्यवसायाच्या गल्ल्यामध्ये सुद्धा ठेवू शकता ही तिजोरी, किंवा तुम्ही देवघरामध्येच तुम्ही एका साईडला ठेवू शकता. तुम्ही देवाची पूजा झाली की सुपारीला सुपारीला अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घेऊ शकता तुम्ही असं. आणि तुम्ही ही म्हणजे तुम्ही एक महिना ठेवू शकता, दोन महिने ठेवू शकता. ही तुमची कोणती समस्यासाठी तुम्ही करत असाल तर तोपर्यंत ठेवू शकता. तुमची एखादी इच्छा पूर्ण झाल्याच्या नंतर ही तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये ही सुपारीची पोटलीसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. श्री स्वामी समर्थ.